स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. भाजप नेरळ शहर मंडळ अध्यक्षपदी नरेश उर्फ पप्पू मसणे यांची निवड करण्यात आली आहे. नुकताच त्यांना पक्षाचे नेते तथा पनवेलचे माजी नगरसेवक प्रकाश बेनेदार यांच्या हस्ते नियुक्तीपत्रक देण्यात आलंय. मसणे यांच्या नावाची घोषणा होताच भाजप पक्षाच्या वतीनं नेरळ शहरात ढोलबाजा वाजवत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी तालुक्यातील भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित झाले होते. भाजप जिल्हा सचिव मंगेश म्हसकर यांचे निकटवर्ती असलेले नरेश मसणे हे राजकीय क्षेत्रातील नावाजलेलं नाव आहे. पंचायत समितीचे सदस्यपद भूषवलेले मसणे यांना शासकीय कामांचा दांडगा अनुभव असल्यानं याचा फायदा देखील भाजपला आता होणार आहे. राज्यातील 2029च्या लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप पक्ष कामाला लागलाय. त्यामुळे बूथ स्तरावर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पक्षात काही धोरणात्मक बदल घडवून आणलेत. 100 बूथ मागे एक मंडळ अध्यक्ष नेमणूक करत भाजप पक्ष संघटना मजबूत करत आहेत. नुकताच कर्जत तालुका मंडळ अध्यक्षपदी 3 जणांची नेमणूक करण्यात आली आहे. कर्जत शहर मंडळ अध्यक्षपदी राजेश लाड यांची निवड केली आहे, तर कशेळे ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी दिनेश रसाळ यांची नेमणूक केली आहे. सर्वात महत्त्वाच्या असलेल्या नेरळ शहर मंडळ अध्यक्षपदी नरेश मसणे यांची निवड करून भाजप पक्षानं आपली ताकद ग्रामीण भागासह शहरातही वाढवली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाची केलेली मोर्चे बांधणी यामुळे भाजप तालुक्यात कमळ फुलवेल असंच चित्र सध्या तरी दिसून येतंय. पक्षनियुक्तीवेळी तालुक्यातील भाजपचे वरिष्ठ नेते व्यासपीठावर होते.
प्रदेशचे कार्याध्यक्ष आपले माजी मंत्री सन्माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्या समितीच्या समोर या संदर्भातली सगळी चर्चा त्या ठिकाणी झाली आणि कर्जत तालुक्यातील तिन्ही मंडळाचे अध्यक्ष त्या ठिकाणी निश्चित करण्यात आले आणि त्यापैकी या नवीन नेरळ मतदारसंघाचे मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून ज्यांची नावं या ठिकाणी आली होती ती सगळी नावं छाननी अंती या ठिकाणी आज आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित नरेश सुरेश मसने हे नेरळ मंडळाचे अध्यक्ष आजपासून असतील अशी मी या ठिकाणी घोषणा करतो.
आपल्याला ते सगळ्यांना नमस्कार करत आहे. टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया.
याआधी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेले मंगेश म्हसकर यांनी नेरळ शहरात भाजपला खऱ्या अर्थानं सुगीचे दिवस आणले होते. तालुका मंडळ अध्यक्षपदी म्हसकर यांनी धुरा हाती घेतल्यानंतर भाजपला अधिकच बळ मिळालं म्हणायला हरकत नाही. त्यातच नरेश मसणे यांनी मंगेश म्हसकर यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्षात प्रवेश केल्यानंतर शेलू पंचायत समिती गणात भाजपनं आपलं वर्चस्व सिद्ध करून दाखवलं. भाजपचे रायगड जिल्हा सचिव असलेले मंगेश म्हसकर यांच्या नेतृत्वाखाली आता नरेश मसणे यांनी मंडळ अध्यक्षपदाची महत्त्वाची जबाबदारी हाती घेतली आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती त्याचबरोबर ग्रामपंचायत निवडणुकीत भाजप आपले स्वतंत्र उमेदवार निवडून आणेल अशी आशा आहे. नरेश उर्फ पप्पू मसणे हे देखील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे भाजप पक्षश्रेष्ठी त्यांना नेरळ जिल्हा परिषद वॉर्डसाठी उमेदवार म्हणून घोषित करू शकतात अशी ही चर्चा आहे. सध्या नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमध्ये इतर राजकीय पक्षांकडे उमेदवार दिसत नाही की कोणाच्या नावाची चर्चा देखील पुढे आलेली नाही. त्यातच भाजपनं आपले पत्ते ओपन करण्यास सुरुवात केली आहे. यामागे मास्टर माइंड म्हणून मंगेश म्हसकर यांची राजकीय खेळी असल्याचं बोललं जातंय. मंगेश म्हसकर हे नेरळ ग्रामपंचायतीवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्नात आहेत. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत म्हणून नेरळ ग्रामपंचायतीचं नाव आहे. यदाकदाचित म्हसकर नेरळ नगरपालिका देखील करू शकतात. त्यामुळे भाजप जिल्हा परिषद आणि नेरळ ग्रामपंचायत म्हसकर यांच्या नेतृत्वात वर्चस्व प्रस्थापित करू शकल्यास हा इतर राजकीय पक्षाला मोठा धक्का समजला जाणार आहे. एकूणच नरेश मसणे यांनी भाजप नेरळ शहर मंडळ अध्यक्षपदाची सूत्र हाती घेताच नेरळ शहरातून गणेश मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढलेली मिरवणूक हे मोठं शक्ती प्रदर्शन होतं. त्यामुळे म्हसकर यांनी मसणे यांच्या पाठीमागे राहून खेळलेली राजकीय खेळी राजकारणात किती यशस्वी ठरते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.